हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या Recipe Show मध्ये. आज तुमच्या बरोबर मी अतिशय पौष्टिक अशी रेसिपी शेअर करणार आहे. समोर बघून अर्थातच तुमच्या लक्षात तर आलंच असेल की आज आपण शेअर करत आहोत ड्रायफ्रूटचे लाडू. हा, आता ही रेसिपी तर तुमच्या बरोबर शेअर होतीच आहे, सोबतच ज्यांना शक्य नाहीये ते लोक मला ऑर्डर सुद्धा करू शकतात. स्क्रीनवरती जो नंबर दिसत आहे त्याला व्हॉट्सअपला हाय करा, तुम्हाला सगळी माहिती पुरवण्यात येईल. चला तर मग हे लाडू कसे तयार करायचे ते पाहूयात. सगळ्यात पहिला पदार्थ आपण भाजणार आहोत ते म्हणजे खोबरं. इथं तुम्ही बघू शकता छान लांबसडक असं हे खोबरं आपण खिसून घेतलेलं आहे. लाडू करण्यासाठी खिसलेलंच खोबरं वापरायचं. इथं आपण तीनशे ग्रॅम हे खोबरं घेतलेलं आहे. दोन बॅच मध्ये हे मी निम्म निम्म करून भाजणार आहे. आता हे खोबरं भाजत असताना आहे ना खूप जास्त याचा ब्राऊन रंग करायचा नाहीये आपल्याला, हलकं असं हे कडक करून घ्यायचंय. एकदम मंद आचेवरती इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण हे खोबरं कडक करून घेतलेलं आहे. राहिलेलं खोबरं सुद्धा आपण भाजून घेतलंय. खोबऱ्यानंतर आता इथं आपण हे भोपळ्याचे बी आणि हे मगज बी घेतलेले आहेत. मगज बी रेग्युलरली सगळ्यांनाच माहिती आहेत, कारण की बऱ्याचशा भाज्यांमध्ये सुद्धा आपण वापरतो. पण त्याचबरोबर ह्या आहेत भोपळ्याच्या बिया. तर अशा पद्धतीच्या हिरव्या असतात. कुठलंही ड्रायफ्रूटचं जे दुकान किंवा किराणा दुकानामध्ये खूप इझिली आपल्याला हे मिळतात. तर सगळ्यात अगोदर आपण हे मगजबी भाजून घेत आहोत. मगजबी मध्ये सुद्धा खूप सगळे प्रकार असतात बरं का. आपण इथं जी मगजबी वापरलेली ना ती अतिशय चांगल्या क्वालिटीची आहे. तर ही आपण पन्नास ग्रॅम घेतली आहे. आपले मगजबी छान मस्त टम्म असे फुगलेले आहेत, काढून घेऊया. यानंतर आपण भाजून घेत आहोत हे भोपळ्याचे बी. भोपळ्याचे बी सुद्धा सेम तशाच पद्धतीनं छान मस्त फुलवून घ्यायचे. आता इथं हे लाडू तयार करत असताना ज्या पद्धतीनं तुम्हाला पदार्थाची क्वांटिटी किंवा क्वालिटी दिसतीये ना, तर अगदी सेम तशाच पद्धतीची क्वांटिटी आणि क्वालिटी दोन्हीही ज्यावेळेस आपण ऑर्डरसाठी लाडू तयार करतो ना त्यावेळेस वापरतो. आता खूप सगळ्या जणांनी आपल्याकडनं ह्या लाडूची ऑर्डर घेतलेली आहे आणि आता जे कोणी हा व्हिडिओ पाहतायत ना तर त्यांनी एकदा आपल्या कमेंट बॉक्समध्ये तसं नक्की सांगावं की तुम्हाला आपले लाडू कसे वाटले किंवा त्याची चव कशी वाटली. कारण की कसं आहे ना, कुठलाही जो पदार्थ आहे ना त्याची चव त्याच्या आतमध्ये आपण जे पदार्थ वापरलेले आहेत त्याच्या क्वालिटीवरती अवलंबून असते. आणि नेहमीच आपण म्हणतो की आपण जे पदार्थ वापरतो ते चांगल्याच क्वालिटीचे वापरतो. भाजलेले भोपळ्याचे बी काढून घेऊयात. आता यानंतर आपण पिस्ता घेतोय. तर पिस्ता आपण पन्नास ग्रॅम घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने त्याचे तुकडे करून घ्यायचे. तर इथपर्यंतचे आपण पदार्थ तूप न टाकता भाजले होते. आता आपल्याला काय करायचंय, थोड्याशा तुपाचा वापर करायचा आहे. तर एक छोटा चमचा तूप घेतेय आणि इथं आपण घरगुती पद्धतीने तयार केलेलं हे तूप वापरतो. गाईचं तूप आहे.
ड्रायफ्रूटसाठी खरं बघायला गेलं तर थोडंसंच तूप लागतं आणि त्या तुलनेनं डिंक लाडूसाठी तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त आहे आणि डिंक लाडूचे सुद्धा आपण ऑर्डर घेतो. जर तुम्हाला ऑर्डर करायचे असतील तर तुम्ही याच नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. पिस्ता देखील छान अशा पद्धतीनं भाजलेला आहे, काढून घेऊया. ड्रायफ्रूट लाडूची जी मेन चव आहे ना ती त्याच्या क्रंच मध्ये असते. हा जर लाडू खाताना तुम्हाला छान मस्त असं थोडासा कुरकुरीत जाणवला ना तर तो लाडू यशस्वी झाला असं समजायचं. तर त्याच्यामुळे हे जे सगळे पदार्थ आहेत ना ते शिस्तीत एकदम लो फ्लेमवरती भाजायचे आणि जिथं आवश्यक आहे तिथं फक्त तेवढंच तूप टाकायचं, खूप जास्तही तुपाचा वापर करायचा नाही. आणि आता जसं की इथं मी अक्रोड घेतेय, हे अक्रोड आपण शंभर ग्रॅम घेतलेले आहेत. पण अक्रोड जर तुम्ही असा कच्चा खाऊन बघितला ना तर कच्च्या शेंगदाण्यासारखा पण थोडासा उग्र तो लागतो चवीला. पण ज्यावेळेस तो व्यवस्थित असा भाजला जातो ना तर त्याची जी उग्र किंवा नकोशी वाटणारी चव आहे ना ती कमी होते आणि मग तो असा चविष्ट लागतो. तर त्याच्यामुळे पदार्थ भाजताना व्यवस्थित भाजायचे. पिस्त्याप्रमाणेच आपण याच्यामध्ये सुद्धा एक छोटा चमचा तूप टाकून घेऊयात. एकदम लो फ्लेमवरती साधारण पाच ते सहा मिनिट हे अक्रोड मी अशाच पद्धतीनं हलवून घेतलेले, छान असे परतले गेलेले आहेत, काढून घेऊयात. यानंतर इथं आपण काजू घेतलेले आहेत आणि काजू बघू शकता अशा पद्धतीनं आपल्याला याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. त्याचबरोबर काजूचं वजन हे आपण पाव किलो काजू घेतलेत. काजूसाठी आपल्याला तूप वापरायचं आहे. साधारण एक तीन चमचे मी याच्यामध्ये तूप टाकून घेते आणि आता हे सुद्धा एकदम मंद आचेवरती छान असे परतवून घ्यायचे आहेत, मस्त असे कुरकुरीत करून घ्यायचे. हे लाडू तयार करत असताना आपण शिस्तीत लाडू तयार करतो. ज्या पदार्थाला जेवढ्या वेळेची आवश्यकता आहे तेवढा वेळ पुरेपूर त्याला देतो आणि हे लाडू तयार करतो. तर त्यामुळे काय होतं माहितीये का, आपले पदार्थ आपले लाडू बराच काळ टिकतात. जसं की मी माझ्या लाडूच्या पॅकिंगवरती एक महिन्याचं व्हॅलिडिटी लिहिते की बाबा हा एक महिन्यापर्यंत हे टिकतील, पण तसं पाहायला गेलं ना तर एक काय दीड महिन्यापेक्षाही पुढे हे तुमचे लाडू छान तसेच राहतात. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे ज्यावेळेस हे लाडू तुम्ही ऑर्डर करताना त्यावेळेस प्रत्येकाला प्रत्येक लाडू हा फ्रेश अशा पद्धतीनं तयार केलेलाच मिळतो. अगोदर आपण लाडू तयार करतो आणि नंतर देतो असं नाही. ज्यावेळेस तुम्ही लाडूची बुकिंग करता त्यावेळेस तुमच्या लाडू तुमच्या नावाचे लाडू तयार होत असतात. काजू भाजत असताना ना आता आपल्याला हे कंटिन्युअसली असे हलवत राहायचेत, कारण की काजू खूप सेन्सिटिव्ह असतात, ते लगेच करपतात, तर त्याच्यामुळे ते सगळीकडून एकसारखे भाजले गेले पाहिजेत. इथं तुम्ही काजू बघू शकता, सगळे एकसारख्या हलक्या अशा तांबूस रंगावरती भाजलेले आहेत. कुठलाही काजू करपलेला नाहीये किंवा कोणता कच्चा सुद्धा नाहीये. आता सगळ्यात शेवटी आपण बदाम भाजत आहोत. बदाम सुद्धा तुम्ही बघताय अशा पद्धतीने त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. हा सुद्धा आपण पाव किलो घेतलाय. तूप टाकून घेऊयात तीन ते चार चमचे. बदामासाठी थोडंसं जास्त तूप लागतं.
आणि आता बदामाला भाजण्यासाठी थोडासा जास्त वेळ द्यावा लागतो इतर पदार्थांच्या तुलनेमध्ये. आता आपण एक एक करून सगळे पदार्थ भाजून घेतलेले आहेत. आता काही जणी असा विचार करतील की एक एक पदार्थ भाजत बसण्यापेक्षा वेळ वाचवण्यासाठी जर आपण सगळेच पदार्थ एकत्र केले आणि भाजले तर, तर तसं चालणार नाही. त्यामुळे दोन गोष्टी होतील. पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या लाडूला म्हणावी तशी चव येणार नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमचे लाडू जास्त दिवस टिकणार सुद्धा नाही. कारण की कसं आहे ना, इथं आता काजू काजू हा थोडासा सॉफ्ट असतो, बदाम थोडासा हार्ड असतो. इतर आपण जे पदार्थ वापरलेले आहेत काहींचा आकार छोटा काहींचा मोठा असतो. मग आपण जर सगळे एकत्र केले आणि भाजले तर ठराविक पदार्थाला जेवढा वेळ आवश्यक आहे तेवढा वेळ त्याला मिळणार नाही, त्याच्यामुळे ते व्यवस्थित असे भाजले जाणार नाही. असे कुरकुरीत आपले आपण हे बदाम भाजून घेतलेले आहेत, एकसारखा रंग आलेला आहे, काढून घेऊया. आता इथं आपण दोन मोठे चमचे खसखस घेतलेली आहे आणि ही खसखस मी अगोदरच मोठ्या प्रमाणात भाजून ठेवली आहे, तर त्याच्यामुळे तशाच पद्धतीने टाकून घेतेय. इथं तुम्ही बघू शकता आपण अशा पद्धतीची ही सीडलेस खजूर वापरतो आणि काळी खजूर वापरतो जी की जास्त चविष्ट असते. इथे आपण वजनी एक किलो ही खजूर घेतलेली आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात लाडू करण्यासाठी बाइंडिंगसाठी एवढी खजूर आवश्यक आहे. या खजूरमध्ये सुद्धा आपण दोन चमचे तूप टाकून घेतोय. मस्त मऊ लुसलुशीत अशी ही होते. कंटिन्युअसली सात ते आठ मिनिट ही खजूर मी अशा पद्धतीनं एकत्र करत होते. तर तुम्ही बघू शकता छान मस्त मौसूद असा याचा गोळा झालेला आहे. परत सुद्धा मी एक ते दोन चमचे तूप टाकून घेतलेले आहे. आवश्यकतेनुसार तुपाचा वापर करायचा आहे. अशा पद्धतीची आपली ही खजूर झाली पाहिजे. टाकून घेऊयात. थोडंसं याला थंड होऊ द्यायचं. या लाडूंचा असं काही नसतं की थंड झाल्यानंतर वळवता येत नाहीत वगैरे. थंड झाले तरी सुद्धा आपण व्यवस्थित असे ते वळवू शकतो, कारण की ही खजूर खूप गरम आहे आणि आपण याला आता हात लावू शकत नाही. आता ही खजूर बऱ्यापैकी थंड झालेली आहे, आपण हात लावू शकतो इतपत. आता सगळ्यात शेवटी आपण यामध्ये विलायचीची पूड टाकणार आहोत. दोन चमचे विलायची पूड. सगळ्यात शेवटी परत एकदा मी दोन चमचे तूप टाकून घेतेय आणि आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचंय. त्या पद्धतीनं तुम्ही हा वळवून घेऊ शकता. तर इथं तुम्ही बघू शकता आपला हा पहिला लाडू तयार झालेला आहे. सेम अशाच पद्धतीनं आपण इतर लाडू देखील वळवून घेऊयात. आपले सगळे लाडू वळवून झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता अगदी परातभर हे लाडू तयार झालेले आहेत. आता लाडूच्या बाबतीतला एक किस्सा तुम्हाला मला सांगायला आवडेल की आपले आता एक सबस्क्रायबर मी म्हणणार नाही, आपले एक कस्टमर आहेत, त्यांनी आपल्याकडनं पहिल्यांदा लाडू ऑर्डर केले आणि त्यांना ते आवडले. तर थोड्याच दिवसानंतर त्यांच्या मुलीचं डोहाळे जेवण होतं आणि त्या कार्यक्रमासाठी त्यांनी मला जवळजवळ दहा किलो या लाडूची ऑर्डर दिली होती. आता जनरली आपण बुंदीचे लाडू वगैरे असे पंक्तींमध्ये देत असतो, पण एकेकाची हौस, तर त्यांनी हे लाडू माझ्याकडनं दहा किलोच्या प्रमाणात नेले. आणि मला असं वाटतं ती माझी पहिली एवढी मोठी ऑर्डर होती, कारण की आपण जनरली काय करतो, एक दोन किलो लाडू घेतो, कारण की आपला हिशोब काय असतो की आपण घरातच खाणार आहोत आणि संपल्यानंतर दुसरे ऑर्डर करू. तर ते लाडू त्यांनी जेव्हा त्या तिथल्या पंक्तीमध्ये ताटामध्ये वाढले तेव्हा त्यांच्या पाहुणे रावळ्यांना सुद्धा ते इतके प्रचंड आवडले. त्यांनी मला तसा त्यांचा फीडबॅक दिलता, त्यांनी मला तसं स्पेशली फोन करून मला जवळजवळ ते अर्धा तास बोलत होते, आपल्या लाडूचं कौतुक करत होते आणि त्यांच्या पाहुणे मंडळीपैकी बऱ्याचशा जणांनी हे लाडू ऑर्डर सुद्धा केले. तर तुम्ही सुद्धा हे लाडू नक्की ऑर्डर करा आणि याची एकदा टेस्ट चाखा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपले हे लाडू कशा पद्धतीचे आहेत. पौष्टिक तर आहेतच, त्याचबरोबर स्वच्छतेची सगळी दक्षता घेतली जाते आणि नंतरच हे लाडू तयार केले जातात. ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा नंबर दिलेला आहे, त्याला व्हॉट्सअपला फक्त हाय करा, सगळी माहिती तुम्हाला पुरवण्यात येईल. आता काय झालंय ना, हे लाडू डायबिटीज फ्रेंडली आहेत, म्हणजे काय आपण याच्यामध्ये नॅचरल स्वीटनेस वापरलेली आहे खजूर, तर त्याच्यामुळे ज्यांना डायबिटीज आहे ते लोक सुद्धा हे लाडू खाऊ शकतात. आणि कसं म्हणतात ना, घरोघरी डायबिटीजचं एक तरी पेशंट आहे, तशाच पद्धतीनं आमच्या घरी माझ्या पप्पांना सुद्धा डायबिटीज आहे, तर म्हटलं त्यांना सुद्धा थोडेसे लाडू द्यावे. आता इथल्या इथंच माहेर आहे आणि मग डब्बा आहे ते मी देत बसत नाही, तर माझ्याकडे ना एक छान अशी मस्त बॅग आहे, Oddy Uniwraps paper snack bag, तर ही खूप जास्त फायदेशीर आहे बरं का. तर मी याच्यामध्ये हे लाडू घालून देणार आहे. ही स्नॅक बॅग जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल ना तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून तुम्ही नक्की खरेदी करा. तर आता हे लाडू मी माझ्या पप्पांसाठी घेऊन चाललेली आहे, माझ्या हातानं तयार केलेले. जर शक्य असेल तर तुम्ही सुद्धा तयार करा, तुमच्या घरच्यांना खाऊ घाला. आणि तुम्ही कामामुळे खूपच बिझी असताल, पण तरीही पौष्टिक खायचं असेल आणि खाऊ घालायचं असेल तर माझ्याकडे ऑर्डर करा. चला तर मग परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपी सहित. तोपर्यंत बाय.